नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात लोकमत लाईव्ह. माझ्यासोबत अ, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त संजय अ, मोरे सर आहेत.
नाही, हा संजय मोरे.
सर, लोकमतमध्ये आपलं स्वागत. शंभर कोटी रुपयाची आपली फसवणूक झालेली आहे, काय आपला आरोप आहे?
समता नागरी पतसंस्थेचे चेअरमन काका कोयटे यांनी स्वतःच्या नातेवाईकांची जमीन करोडो रुपयासाठी तारण ठेवली होती. ब- पुढे ते एन पी एमध्ये गेले त्यांचे नातेवाईक, आणि नातेवाईक एन पी एमध्ये गेल्यानंतर ती जमीन ऑक्शन करायला पाहिजे होती, पण काका कोयटे एका उद्योजकाच्या मार्फत माझ्याकडे आले आणि ही जमीन मोरेसाहेब तुम्ही घ्या अशा पद्धतीने मला सांगितलं.
याच्यावर दुय्यम
मग ते त्यांनी ती जमीन मला खरेदी करून दिली. खरेदी खत करत असताना त्या जमिनीवर पूर्वीचा बोजा तसाच ठेवून संजय मोरेंना ही जमीन खरेदी करून द्यावी असं दुय्यम निबंधक पैठणला पत्र दिलं. त्यामुळे ती जमीन खरेदी खत माझ्या नावावर झालं. त्याच दिवशी तीस नऊ सोळा रोजी तीच जमीन, त्या जमिनीत चार कोटी कर्ज मला तीन कंपनीसाठी दाखवण्यात आलं, दीड कोटी, दीड कोटी, एक कोटी. आणि पंधरा दिवसानंतर ते चार कोटी पूर्वीचे जे थकबाकीदार होते त्यांच्या नावावर ते ज- चार कोटी वर्ग करण्यात आले, ते मला मिळाले नाही. त्यानंतर ती शेतजमीन जी होती ती वर्ग दोन असल्यामुळे आजही ती जमीन शेतजमीन माझ्या नावावर नाही. त्यामुळे एकीकडे शेतजमीन मला विकलेली पतसंस्थेने ती माझ्या नावावर नाही आहे. कर्ज मला दाखवलं ते पूर्वीच्या थकबाकीदार गेलं. भविष्यात ते आता ते दिलेलं कर्ज तुम्हाला दिले ते तुम्ही कर्ज फेडा आणि तुम्ही आमचे कर्ज राहात.
तेच प्रॉपर्टी करेक्शन डेट गेलेली आता केली.
मुळात ते कर्जच मला मिळालं नाही आहे, मुळात ते शेतजमीन मला मिळाली नाही आहे, मग मी त्यांचा
दर गहाण ठेवायला त्यांनी कंपन्यांचा विषय.
बरोबर.
थकबाकीदार कसा?
कसं आहे, जमीन लोन देता येत नाही, त्याच्यामुळे कंपनीचं नाव कर्ज जातं.
अशा पद्धतीमध्ये त्यांनी माझी फसवणूक केली आहे. आणि शंभर कोटीहून अधिकची जमीन माझी सातारा जिल्ह्यामध्ये आहे, त्याच्यावर त्यांनी तलाठ्यांना हाताशी धरून बोजा चढवलेला आहे.
शेतजमिनीचं कर्ज कोणी देत नाही.
आणि ती जमीन कशी गिळंकृत करता येईल पतसंस्थेला, कमी भावात कशी विकता येईल, जी माझी तारण नाही आहे सातारची जमीन, त्या तारण नसलेल्या जमिनीवर त्यांनी तलाठींना हाताशी धरून आपला बोजा चढवला आहे. त्यासाठी मी प्रांताकडे दोनशे सत्तावीस खाली अपील केलेलं आहे.
सर्च रिपोर्ट असेल तर बघा बरं, सर्च रिपोर्ट.
अ, तुमच्या हातात जो डी डी आरचा रिपोर्ट आहे त्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे का तुम्हाला कोणत्याही प्रकारची रक्कम जी आहे ती मिळालेली नाहीये. मग हे शंभर कोटी रुपयाचा तुमच्या जागेवर बो- म्हणजे जी जागेचं व्हॅल्युएशन शंभर कोटी रुपये आहे त्याच्यावर हा बोजा म- म्हणजे नक्कीच चढला कसा?
समता पतसंस्थेचे चेअरमन काका कोयटे हे राजकीय आहेत, यांचा राजकीय महाराष्ट्रामध्ये प्रभाव आहे. ते सगळ्या पतसंस्थेच्या, महाराष्ट्रातल्या पतसंस्थेचे ते स्वतः अध्यक्ष आहेत, स्वयंघोषित अध्यक्ष आहेत.
सातबारा उतारा दिलेला नसेल ना तो दोन
पतसंस्थेचा व्यवहार असाच चालतो आणि ह्या पतसंस्थेच्या दबावाखाली
टायटल क्लिअर
थोडं खाली.
सातारा जिल्ह्याच्या तलाठींना हाताशी धरून जे वसुली अधिकारी आहेत त्या वसुली अधिकाऱ्यांच्या मार्फत त्यांनी असं दाखवलं की ती शेतजमीन साताऱ्याची जी माझी जमीन आहे, एन ए प्लॉटिंग जमीन आहे, ही जमीन आमच्याकडे तारण आहे असं लेखी दिलंय.
दिसतंय. टायटल क्लिअर असला तरी वर्ग दोन असताना टायटल क्लिअर. हे त्यांच्या इंटरनल रिपोर्ट आहे.
नाही, पण जो सर्च रिपोर्टची ओरिजिनल कॉपी त्यांनी तुम्हाला दिली नाही.
माझी ती जमीन तारणच नाहीये, तरी देखील त्या शंभर कोटीच्याहून अधिक जमिनीवर माझा बोजा चढवलाय.
नाही, ते आम्हाला इतक्या आम्हाला कशाला देतील?
त्यामुळे राजकीय ह्याच्यामध्ये मोठा वरदहस्त त्यांना आहे.
क्लिअर आहे दाखवतो त्यांनी.
खरं तर जे पेपर मी बघतोय त्या पेपरनुसार ज्या जागेवर तुम्हाला तारण दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजे जी संभाजीनगरची जागा चार कोटी ज्याच्यावर वळते केलेली आहे, ती जागाच मुळात शासकीय आहे.
ती जमीन वर्ग दोनची आहे. ती निमाकलून करण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांचा आदेश घ्यावा लागतो. तो आदेश न घेता पतसंस्थेने पूर्वीच्या कर्जदाराची जमीन तारण ठेवली, ती मला विकली. त्यामुळे माझं नाव आजही त्या जमिनीवर नाही. आणि मुळात ह्या सगळ्या आम्ही वेगवेगळ्या व्यथा कथा वेगवेगळ्या ईडी मार्फत शासनाकडे मांडतोय. आयुक्त साहेबांनी, सहकार आयुक्त साहेबांनी त्याच्यावर हेअरिंग लावलं, सुनावणी झाली तीन वर्ष. सुनावणीमध्ये स्पष्टपणे डी डी आरचा रिपोर्ट आहे की मला कर्ज मिळालेलं नाही. हा डी डी आरचा रिपोर्ट आहे. मला कर्ज दिलेलं नाही तीन कंपनीला, मला शेती मिळालेली नाही आणि संजय मोरेंना बनावट कागदपत्र बनवून पतसंस्थेने फसवलेलं आहे, असा हा डी डी आर साहेबांचा रिपोर्ट आहे. तरीसुद्धा पोलीस ह्याच्यामध्ये गुन्हे दाखल करत नाहीत, तरीसुद्धा सहकार आयुक्त यावर अठ्ठ्याऐंशी चौकशी लावत नाहीत. या समता पतसंस्थेवर प्रशासक नेमला पाहिजेत. मला भीती वाटते, मी तरी फसलोय. एक शेतकरी कुटुंबातून आम्ही उद्योजक झालोत आणि माझ्यासारखे गोरगरीब ज्या लाखो ठेवीदार असतील, हे भविष्यात ठेवीदार मरणार आहेत सगळे. त्यामुळं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी ताबडतोब देवेंद्र फडणवीस साहेब याच्यात लक्ष द्यावं, पतसंस्थेवर प्रशासक नेमावा, अठ्ठ्याऐंशीची पहिली चौकशी करावी आणि ईडीची चौकशी करून खऱ्या अर्थानं आम्हाला न्याय द्यावा.
नक्कीच. खरं तर मोठ्या प्रमाणात संजय मोरे जे आहेत त्यांच्याकडे कागदपत्र आहे का संस्थेकडनं जी आहे ती फसवणूक झालेली आहे.
सातबारा बी मॅनेज करून लावला आहे.
जी मुळात जागा शासकीय होती त्याच्यावर कर्ज दिलं, ती जागा त्यांना मिळाली नाही. एवढंच नव्हे तर ते जे चार कोटी रुपये होते ते देखील मिळाले नाही. तर एवढंच न करता ती पतसंस्था तिथंच नाही थांबली आणि साताऱ्याची त्यांची जी जागा होती जवळपास अकरा एकर ही जागा आणि त्याच्यावर शंभर कोटी रुपयाची त्या जागेचं व्हॅल्युएशन होतं, त्याच्यावर हा बोजा चढवला आणि ती जागा जी आहे ती पतसंस्थेला ताब्यात घेण्याचा मानस असल्याचा आरोप या ठिकाणी डॉक्टर संजय जोशी करतायत. त्यामुळे आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण प्रकरणावर जे आहे ते लक्ष द्यावं आणि मला न्याय मिळावा अशी माफक अपेक्षा डॉक्टर संजय मोरे या ठिकाणी करतायत. त्यामुळे पतसंस्थेकडनं काय खुलासा येतो हे देखील आपण लोकमतच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी किरण नाईक, लोकमत डॉट कॉमसाठी नाशिक.